तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, आता डबल टिबल चौपल इंजिन झालेला आहे, तुम्ही काळजी करू नका. आम्ही कोणत्याही पदावर नाही, पण दररोज पाचशे विजिटर असतात. त्याचं कारण काय की बुवा या माणसाकडे गेल्यानंतर आमचा प्रश्न सुटू शकते, खतगावकर साहेबाकडे गेले की प्रश्न सुटू शकते, रावीकर पाटलाकडे गेले की प्रश्न सुटू शकते. ही भावना सर्वसामान्य माणसांमध्ये आहे आणि अशा पद्धतीनं जर आपण काम करण्याचा प्रयत्न केलो तुम्हाला फार मोठी ताकद मिळणार आहे. त्या रॅलीचं वर्णन कशा शब्दामध्ये करावं, गुणवंत पाटील तुम्ही केलात आणि गुणवंत पाटलासारखे नेते मी पाहिलं, चिकाटीचे माणसं आहेत. आणि लेंडी धरणाचं तुम्ही सांगितलं सहा लाखाचं, आमच्या खतगावकर साहेब निवडून आल्याचं तर अकरा लाख हेक्टरी घेतल्याशिवाय आम्ही सोडणारच नाही. असं एवढंच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय जय महाराष्ट्र.